गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि आजचा दिवस तर खूप छान आहे, नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे, घरातलं सगळं काम आवरलं आहे आणि मी चालली आहे मार्केटला. तर किरणसाठी एक छोटंसं गिफ्ट घ्यायचं होतं मला, की त्याची अशीच खूप सारी प्रगती व्हावी, आम्ही त्याच्या नेहमी सोबत असावं आणि मला मनापासून वाटतं त्याला काहीतरी द्यावंच, त्यासाठीच चालले. आणि क्रिष्का आजीसोबत खाली गेली आहे आणि जाता जाता आपला कचरासुद्धा टाकायचा आहे. कालचं सगळं पसारा 31st party तर किशोरीच्या इथेच केली आणि आता म्हटलं तुला गुड मॉर्निंग करूया, कारण का सगळं काम आवरता आवरता सगळं गुड मॉर्निंग राहून जातं. चला तर मी शॉपमध्ये आली आहे आणि किरणसाठी मी सुंदर अशी एक मूर्ती घेणार आहे, ज्यांना मी खूप मनापासून मानते आणि किरणसुद्धा. तर आधी मी ती दाखवणार नाही आहे, जेव्हा पॅक पूर्ण किरणच्या हातात देईन तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला, हात मिळव पप्पाला. पप्पा बोल, हॅपी न्यू इयर. बाई, अगं बाई, हे असा कसला प्रकार आहे? दे पप्पाला.
अया.
दे कॅडबरी, दे दे पप्पाला.
कोणाला आणलंय? हा, कोणाला आणलंय?
बोल पप्पाला. दे दे, ओपन करू दे आता, ओपन करू दे, दे दे, चल.
दे मला, दाखव काय आहे बघू. आणि ते
खोल, खोलून दे, खोलून दे. काय आहे? बघ कसं खोलतोय पप्पा. तू कधी देतोस का रे बायकोला सरप्राईज? काय रे, खोलायच्याच मागे नाही तोंड. किरणची खूप प्रगती व्हावी, खूप म्हणजे खूप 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 मोठा व्हावा ना बाबू. पप्पा, हां बघ, खूप जा लवकर. बापरे, किती वेळ खोलायला. अरे हो ना, हिला कॅडबरी खायची एक्साइटमेंट.
नको.
नमो कर सोनू, नमो कर स्वामींना. स्वामी दिले पप्पाला. आवडला काय तुला? तू खूप खूप मोठा हो, खूप खूप. मला शॉपिंग करायला पैसे दे.
कुठे ठेवणार ही?
पूजा करणार आता, उद्या मंगळवार आहे. कसं वाटलं तुला?
<laughs> मग तू आज असं का केलंस? आज काम काय घेतलंस फिरायला न्यायचंय तर?
हा, ऐक.
Thank you पण नाही बोललास तू आम्हाला.
Thank you, thank you, thank you.
हा माणूस फक्त मान हलवतो, काय बोलत नाही, कारण का ह्याला व्यक्त व्हायला आवडत नाही. आणि हा जसा आहे तसा आमचा आहे, पण ह्याचं सध्या जरा वजन वाढलंय. हे बघा. अगं बाई, हे काय?
काढून पाहिजे.
तर दिवसभर झोपून काढलंय आणि थोडं बरं नव्हतं वाटत, पण जसं फिरायचं नाव काढलं तसं बरं वाटायला लागलं. एका व्हिडिओप्रमाणे मागे आपण तशी रील पण केली होती. आणि आज आम्ही आलो आहे बँड्राला रिक्लामेशनला, जिकडे लाईटिंग असते खूप आणि खूप छान वाटतं. तर किरण कामावरून जाऊन आला आहे तिकडे, घरी आला, चेंज केला आणि मग निघालो. आणि किरण तिकडे गाडी पार्क करतोय आणि आता आम्ही आतमध्ये जातो. आणि येता येता कृषिका तर माझी झोपली. फिरायचं नाव काढलं की मी ठणठणीत होतं एकदम. चला. हे बघा आपले नितीन पास्टे यांच्या मिसेस. तुम्ही आलात नाही बरेच दिवस आमच्याकडे.
हो, येऊया आता. किरण सध्या पण बिझी, आपण सगळे वेगळे. आता काहीतरी फॅमिली प्लॅन करूया.
करूया, तुमच्यासोबत राहिला. चला, कधी आलात तुम्ही?
मी किती, 9 वाजता.
9 वाजता आला ना?
मी 9ला पोहोचलो तिथे.
9:20ला.
तर बँड्राला गेलो आणि ती लोक थोडा वेळ भेटले आणि लाईटिंगचंच बंद झालं. मग तिथून जेवणाचा प्लॅन झाला. ते लोक गेले मालाडला, ते व्हेज खाणार होते आणि आम्ही आलो इकडे दादरला. कदम भेजा म्हणून किरणला आवडतं आणि मला तिथलं चिकन आणि पाव खूप आवडतो. तर आता आम्ही तिकडे आलो आहे, मस्तपैकी ताव मारणार आहे क्रिशिका, मी आणि पप्पासुद्धा. मग घरी जाणार. चला. हे बघा, किरण तिकडे ऑर्डर देतोय आणि खूप फेमस आहे इथलं. क्रिशिका. तर आत्ता चालू मस्त जेवण झालं, थोडंच फिरलो पण मज्जा आली. येताना जिराला मला थम्सअप लावतं लागतं, सॉरी, एवढं खाल्लं की बोलायला सुचत नाही. तर आजचा व्हिडिओ थोडा छोटा आहे, पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. रिक्लामेशन पूर्ण फिरून तर नाही झालं, कारण आम्ही गेलो आणि टायमिंग बंद झाला, तरी अजून 8 दिवस आहे, पण आपल्याला काय झालं टाईम भेटणार नाही. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.